महाराष्ट्रात सध्या बरंच चर्चेत असणारं धनंजय मुंडे हे नाव आणि त्यांच्या मागे भक्कम ताकद ज्यांची आहे ते अजित पवार. महाराष्ट्रातील हे दोन नेते आणि त्यांचं राजकारण सध्या बरंच चर्चेत आहे. पण हेच सर्वात चर्चेतील राजकारणी म्हणजेच अजित पवार आणि धनंजय मुंडे एकाच वेळी एकाच गडबडीत मिशनवर काम करत आहेत असं सध्या दिसतंय. धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्या योजनांची चर्चा जरी त्यांच्या पक्षांमध्ये होत असली तरी महाराष्ट्राच्या राजकारणात या दोघांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. एक पद्धतशीर तर दुसरा तल्लख आणि त्यांचं सामर्थ्य एकत्र केल्यास त्यांची राजकीय ताकद अधिकच भक्कम होते. पण हेच नेते सध्या मात्र जनतेला गंडवतायत असं बोललं जातंय. पण अशी चर्चा असण्यामागं नेमकं कारण काय आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट नक्की आहे, अजित पवार आणि धनंजय मुंडे या दोघांचा प्रभाव समाजात खूप मजबूत आहे. पण त्यांच्या या प्रभावाच्या मागे असलेला राजकीय खेळ लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतोय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडचे निकटवर्तीय असल्या कारणाने धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी वारंवार केली जात होती. पण माध्यमांमध्ये जोपर्यंत फोटो आले नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला नाही. तेव्हा सरकार धनंजय मुंडेंना वाचवतंय का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या आणि तसं चित्र देखील दिसत होतं. अर्थात या सर्वावर अजितदादांनी स्पष्टीकरण तर दिलंच, पण तेही औपचारिकच आहे असं वाटलं. पण सध्या अजित पवार आणि धनंजय मुंडे बरोबर गेम करून जनतेला गंडवतायत अशी चर्चा आहे. या चर्चांमागचं पहिलं कारण म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा. राज्यभरात संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातील समोर आलेल्या फोटोंनी संतापजनक वातावरण तयार केलं होतं. संतोष देशमुख प्रकरणात गेल्या अडीच महिन्यांपासून बऱ्याच घडामोडी होत आहेत, कितीतरी प्रकरणं समोर येत आहेत, तरीही सरकारने काहीही ऍक्शन घेतली नव्हती. काही दिवसांपूर्वी सीआयडीने आरोपपत्र जारी करत वाल्मिक कराडचं या प्रकरणात खरा मास्टरमाइंड असल्याचे पुरावे कोर्टात सादर केले होते. तेव्हाही सरकारकडून काहीही ऍक्शन घेतली गेली नाही. याआधीही जेव्हा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून पण अनेक आरोप पुराव्यासहित दाखवण्यात आले होते, तरीही धनंजय मुंडेंच्या विरोधात काहीही ठोस ऍक्शन सरकारकडून किंबहुना फडणवीस किंवा अजित पवार यांच्याकडून घेण्यात आली नाही. पण तीन मार्चला संध्याकाळी संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे केली गेली आहे याचे फोटो माध्यमांवर प्रसारित झाले आणि त्यानंतर हे फोटो वेगाने व्हायरल झाले आणि यावरून राजकारण तापलं. तीन मार्चला सर्व फोटो समोर आले आणि लगेचच म्हणजे चार मार्च रोजी सकाळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. म्हणजेच काय तर देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंकडे राजीनामा मागितला. परंतु हे समोर आलेले फोटो सरकारकडे आधी नव्हते का? त्यांनी हे फोटो पाहिले नव्हते का? मुंडेंना नेहमीच सरकार पाठीशी घालत होतं का?
मुंडेंचा राजीनामा घ्यायला माध्यमांनी सरकारला भाग पाडलं, हे आणि असे अनेक प्रश्न निर्माण झाले. पण खरा डाव फसला ते राजीनाम्यानंतर. एकीकडे अजित पवारांनी सांगितलं की संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर येताच नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, पण अजित पवार हे बोलून स्वतःच फसले, कारण राजीनामा दिल्याच्या नंतर धनंजय मुंडेंनीच ट्विट केलं की त्यांनी वैद्यकीय कारणाने मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे तेव्हा असं बोललं गेलं की अजित दादा आणि धनंजय मुंडे दोघे पण जनतेला गंडवतायत. अशा चर्चा होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे बीडच्या सभेला धनंजय मुंडे गैरहजर. दोन एप्रिलला अजित पवार बीडच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे गैरहजर राहिले. यावर अजितदादांनी भाषणात स्पष्टीकरण पण दिलं. धनंजय मुंडेंचा मला फोन आला होता, त्यांची तब्येत ठीक नाहीये, त्यांची येण्याची खूप इच्छा होती पण तब्येत ठीक नसल्याने ते येऊ शकले नाहीत. त्यांचा फोन आला होता आणि ते ऍडमिट होणार आहेत असं अजितदादांनी भाषण करताना सांगितलं आणि पुन्हा एकदा स्वतःच स्पष्टीकरण देऊन दादांनी चूक केली. खरं तर यावेळी दोघांनी म्हणजे अजित पवार आणि धनंजय मुंडे यांनी एकच सांगितलं, म्हणजे धनंजय मुंडेंनी या सभेत का आले नाहीत यावर हेच उत्तर दिलं की वैद्यकीय कारणानं मी मुंबईला जातोय. दोघांनीही उत्तर एकच दिलं, पण शेवटी सत्य बाहेर आलंच. अजितदादांचा बीड दौरा डावलून धनंजय मुंडे मुंबईत फॅशन शो मध्ये मात्र उपस्थित होते. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता याबद्दल नेमकं अजितदादा खोटं बोलले की दादांना पण खरं माहित नव्हतं हा प्रश्न वेगळाच. पण पुन्हा एकदा अजितदादा आणि धनंजय मुंडे हे जनतेला गंडवतायत की काय अशा चर्चांनी जोर धरला. या चर्चांमागचं तिसरं कारण म्हणजे अजित पवारांनी अचानकच धनंजय मुंडेंची घेतलेली बाजू आणि मुंडेंच्या राजीनाम्याआधीची सांगितलेली सर्व स्टोरी. खरं तर कितीही काहीही म्हटलं तरी धनंजय मुंडेंची दहशत आहेच आणि राजकारणात धनंजय मुंडेंची गरज पण आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे साहजिकच त्यांना एकदमच डावलून चालणार नाही हेही तितकंच खरं आहे. कारण छगन भुजबळ सोडले तर ओबीसींसाठी धनंजय मुंडेच महत्वाचे आहेत आणि हेच अजितदादांना देखील माहिती आहे. याच पार्श्वभूमीवर अजितदादांनी अचानकच धनंजय मुंडेंची बाजू घेतल्याचं दिसलं. संतोष देशमुख खून प्रकरणातील चौकशीत धनंजय मुंडेंपर्यंत जाणारा एकही धागा अजूनपर्यंत सापडलेला नाही. पण ज्यावेळी काही फोटो व्हायरल झाले त्यावेळी काहींनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांना आत्ताच फोटो दिसले का असा आरोप केला. तसं आम्हाला करता येत नाही. चौकशी नीट सुरू आहे ना? राजकीय हस्तक्षेप आहे का? तुम्ही कोणाच्या दबावाला घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही पारदर्शक चौकशी करा, एवढंच आम्ही सांगणार ना, असं अजित पवार यांनी एका कार्यक्रमात बोलून दाखवलं. याशिवाय संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे जे फोटो बाहेर आले ते पाहून आम्हालाही वेदना झाल्या. आम्हीही माणूसच आहोत. त्यातून धनंजय मुंडे यांनी निर्णय घेतला. मी, धनंजय मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे आणि देवेंद्र फडणवीस असं आम्ही पाच जण देवगिरी बंगल्यावर बसलो होतो. खरं तर मीडियाला कळलंही नाही की आम्ही देवगिरीवर कधी बसलो. सगळेजण इकडे तिकडे कॅमेरे लावून बसले होते. देवगिरीवर आमची बैठक झाली, त्यात चर्चा झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला.
हे सर्व अजितदादांनी बोलून दाखवलंय. पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हा उपस्थित झालाय की जर बैठक घ्यायचीच होती तर मीडियापासून लपून घेण्याची काय गरज ना? कारण बीडच्या सभेत देखील अजित पवार बोलले की प्रसार माध्यमांमधून चुकीची माहिती पसरवली जाते, माध्यमांनी सत्य घटनेला धरून बातम्या दाखवाव्या. म्हणजे एकूणच अजितदादा वारंवार पत्रकारांबद्दल बोलतायत, पण सत्य बाजू पाहिली तर हे दिसेल की किंबहुना अशा चर्चा देखील आहेत की माध्यमांमुळेच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एवढे भयानक खुलासे समोर आलेत. असो, या सर्व मुद्द्यांवरून असंच बोललं जात आहे की dhananjay munde आणि ajit pawar जनतेला गंडवतायत. यावर तुम्हाला काय वाटतं? या चर्चांमध्ये किती तथ्य असेल? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.